नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मी आज एक खास recipe घेऊन आले, ती म्हणजे थालीपीठ. खमंग थालीपीठ कसे बनवायचे ते पाहू. सर्वात आधी मी एक छोटी परात घेऊन त्यामध्ये एक वाटी बाजरीचे पीठ घेतले, अर्धी वाटी बेसनचे पीठ घेतले व पाव वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतले, 2 चमचे तांदळाचे पीठ, एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, हिरवे वाटाणे जे आहेत ते वाटून घेतलेत. त्यानंतर गूळ, हळद, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, आले लसूणची पेस्ट 1 चमचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसेच आपल्याला पीठ मळायचे आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे आपले पीठ मळून तयार आहे. एक कॉटनचा रुमाल मी घेतला आहे आणि तो पोळपटवरती ठेवून द्यायचा आहे. रुमाल ओला करायचा आहे आणि थोडंसं पाणी मी रुमालावरती घालत आहे. एक छोट्या आकाराचा गोळा करून तो रुमालावरती थापायचा आहे. हातानेच आपल्याला थोडं थोडं हाताला पाणी लावून हा थापायचा आहे. थापून झाल्यानंतर हातानेच या थालीपीठांना गोल आकाराचे होल आपल्याला करायचे आहेत. साईडला जो कांदा आलाय तो हातानेच आतमध्ये घालून घ्यायचा आहे. आता हातानेच हलक्या हाताने थापून झाल्यानंतर साईडला जो कांदा आलेला आहे तो आतमध्ये घालून घ्यायचा आपल्याला. आता हातानेच आपल्याला बोटाने या थालीपीठांना होल करून घ्यायचे आहे, त्यामुळे दिसायला सुंदर दिसतात थालीपीठ. आता रुमालासकट आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि तापलेल्या तव्यावरती ठेवून द्यायचा आहे. हलक्या हाताने रुमाल काढून घ्यायचा आहे. आता याला तूप लावून खरपूस कलर येईपर्यंत भाजायचे आहे. हे अगदी पौष्टिक थालीपीठ तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी खमंग असे छान तयार होतात आणि दह्यासोबत तर याची चव अगदी छानच लागते.
तुम्ही बघू शकता थालीपीठांना किती सुरेख असा छान कलर आलेला आहे, अगदी सुंदर आणि खायला पण तितकीच पौष्टिक. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया नवीन recipe.